सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशाने व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत विजापूर रोड नेहरू नगर येथील मिळकत क्रमांक तीस दहा चौऱ्याऐंशी पोस्ट बेसिक आश्रमशाळा याची माहे सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंतची थकबाकी रुपये दोन लाख अकरा हजार सातशे चार व मिळकत क्रमांक तीस बारा अठ्ठावीस प्राथमिक गांधी आश्रम शाळा नेहरूनगर यांची रक्कम चार लाख साठ हजार आठशे शहाऐंशी इतक्या थकबाकीपोटी दोन्ही प्रशालांचे मुख्याध्यापक कक्ष व कार्यालय सील करण्यात आले आहे. सोलापूर शहरातील सर्व थकबाकीदार मिळकतदारांना कळविण्यात येते की मिळकतदार यांनी त्यांच्या मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम भरून महापालिकेस सहकार्य करावे, अन्यथा ज्या मिळकतदारांनी मालमत्ता कराची रक्कम भरणार नाही अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल.